नमस्कार, Ratna Marathi Mediaमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्या सोबत आहेत हास्य जत्रेचे लोकप्रिय कलाकार समीर चौघुले. हास्य जत्रेचा नवीन सीझन सुरू होतोय, कॉमेडीची हॅट्रिक. पुन्हा एकदा समीर दादा सज्ज झालायस नव्या जोमाने. तर काय नवीन आहे या सीझन मध्ये आणि तुझ्याकडनं नेमकं काय बघायला मिळेल?
खूप वेगवेगळ्या गोष्टींवर आमच्या चर्चा झाल्या आणि दरवेळेला जेव्हा ब्रेक आम्ही घेतो त्यानंतर आमची क्रिएटिव्ह टीम 2-3 दिवस भेटते शांतपणे आणि काय वेगळं करता येईल याचा विचार करते. त्यामुळे अशा काही संकल्पना तुम्हाला बघायला मिळणार आहेत त्याची तुम्ही कधीच विचार सुद्धा केला नसेल, जो कदाचित आम्ही केला नव्हता, विचार केला <laughs> म्हणून आम्हाला त्या सुचल्या. आणि अनेक सिरीज आहेत त्या लोकांना आवडतात, पण त्या सिरीज मध्ये थोडासा साचलेपण आलेला आहे. मग त्या सिरीज पूर्ण बंद करायच्या की त्यात अजून काही असं वेगळेपण आपण आणू शकतो, एखादं कॅरेक्टरच आणू शकतो. गेल्या सीझन मध्ये आम्ही असा एक प्रयोग केलेला होता, तो फार यशस्वी झालेला होता की श्याम राजपूत यांचा शुगर डॅडी नावाचं कॅरेक्टर आहे, तो लोचन मजनूच्या बरोबर जे अभिट रागिणी आणि हे असतात त्यांचा इंटरव्ह्यू घेतो, असं एक केलेलं होतं आणि ते खूप वर्क झालं, त्याला एक फ्रेशनेस आला. तर त्यामुळे अशा काही गोष्टी आहेत का ज्यांचा आम्ही त्याची पडताळणी आमची सुरू आहे आणि कायमस्वरूपी आम्ही जग फिरतोय सगळीकडे प्रयोगाच्या निमित्ताने, तिकडे नवीन नवीन कॅरेक्टर्स बघायला मिळत आहेत. कोणी ते लग्नाला गेलो, कोणी कुठल्या कार्यक्रमाला गेलो की तिकडे कोणाचे तरी वेगळ्या प्रकारचं चालणं असतं, वेगळ्या प्रकारचं बोलणं असतं, काही घटना घडतात आमच्या बाबतीत. या सगळ्याचं सिंहावलोकन करून आम्ही एकमेकांना नेहमी सांगत असतो की याच्यावर स्किट होऊ शकतं. त्यामुळे आम्ही जरी सुट्टीवर ब्रेकवर गेलेलो असलो तरी आमचं काम कायमस्वरूपी सुरू होतं.
क्या बात आहे. आणि हे ह्याच्यातनंच प्रेक्षकांना तुम्ही जे मनोरंजन देता आणि त्यातून आमची आयुष्य खूप सुंदर सुकर झालेली आहेत. पण मला तुला असं विचारायचं आहे की एवढ्या दगदगीच्या सगळ्या काळामध्ये तू तुझ्या तब्येतीकडे, आरोग्याकडे, मनशांतीकडे कसं लक्ष देतोस?
नाही, थोडंसं दुर्लक्ष झालेलं आहे कारण प्रवास खूप उलटा सुलटा झालेला आहे यावेळेला. कारण मी लागोलाग अमेरिकेनंतर लंडनला गेलो, मध्ये माझाही एक कार्यक्रम सुरू आहे समय समय मैफिली तर माझ्या नावाचा, त्या कार्यक्रमासाठी सिंगापूर झालं, इंडोनेशिया झालं, बहारीन झालं. त्यामुळे थोडंसं पण मी काळजी घेतो. मी म्हणजे जे प्रत्येक अभिनेत्यांनी केलं पाहिजे या कलाकारांनी, की जिम करणं किंवा व्यसनांपासून दूर राहणं आणि थोडंसं रिलॅक्स होणं, संगीत असतं. आणि मी खरं सांगू, इथलं वातावरण आमचं असं सुंदर आहे ना, इथे आल्यानंतरच एक मेडिटेशन रिलॅक्सेशन होतं. त्यामुळे <laughs>
क्या बात आहे. आणि आता प्रेक्षकांना काय सांगशील, एक आवाहन तुझ्यातर्फे?
काही नाही, 2 डिसेंबर पासून हास्य जत्रा कॉमेडीची हॅट्रिक हा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि थोडीशी वेळेची बदल झालेली आहे. 9:30 वाजता हा कार्यक्रम आहे. तुम्हाला इतकी वर्ष 9 वाजताची सवय होती, पण 9:30 ते 10:30 हा कार्यक्रम आहे आणि थ्राईस वीक आहे, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार या तिन्ही दिवशी आहे. ऑलरेडी सुरू झालेला कार्यक्रम आहे, त्यामुळे बघायला विसरू नका. सोमवार, मंगळवार, बुधवार रात्री 9:30 ते 10 महाराष्ट्राची हास्य जत्रा.
Thank you so much.
Thank you.
धन्यवाद.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.